कोपरगाव नगरी आता फ्लेक्स नगरी होती की काय? अनधिकृत फ्लेक्सला आळा घालण्यात पालिका प्रशासन अपयशी. अनेक ठिकाणी वाहतुकीला अडथळा तर व्यापाऱ्यांचे देखील व्यवहारावर होत आहे परिणाम. कोपरगाव शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी तसेच मोठमोठ्या व्यापारी संकुलांवर वाढदिवस तथा इतर कार्यक्रमाचे मोठ्या प्रमाणात फ्लेक्स लागले जात आहे. अनेक फ्लेक्समुळे वाहतुकीला अडथळे देखील निर्माण होत आहे. या अनधिकृत फ्लेक्समुळे शहराचा श्वासच कोंडला जात आहे. फ्लेक्स संदर्भात मान्य न्यायालयाने ठरवून दिलेले नियमांचे पायमल्ली राजरोसपणे सुरू आहे. शहरातील गांधी चौकापासून ते थेट अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत रस्त्यांच्या कडेला तसेच अनेक व्यापारी संकुलांच्या वर काही ठिकाणी समोर अनेक फ्लेक्स लागले आहेत. या फ्लेक्स लावणाऱ्यांना पालिका प्रशासन परवानगी किती दिवस व कोठे कोठे देते? तसेच अनेकदा या फ्लेक्स लावण्यावरून चढाओढ देखील तर काही वेळेला राजकीय संघर्ष तणाव शहराने बघितला आहे. कोपरगाव पालिकेत मुख्याधिकारी गोसावी यांच्या बदलीनंतर आता नवीन मुख्याधिकारी कोपरगाव नगरपालिकेला मिळाले आहे. मात्र ते तरी यात गांभीर्यपूर्वक लक्ष घालून या अनधिकृत फ्लेक्सचा सुळसुळाट कमी करण्यात यशस्वी होतील का? व्यापाऱ्यांमध्ये देखील या फ्लेक्सच्या मुद्द्यामुळे कमालीची असंतोषता पसरली आहे. नगरपालिका लवकरात लवकर या अनधिकृत फ्लेक्सवर कारवाई करणार का? कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपात आंदोलन उभारले जाणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नितीन पोळ यांनी सांगितले आहे.
माझी कोपरगाव नगरपालिकेला अशी विनंती आहे की माननीय सु सर्वोच्च न्यायालयानं अनधिकृतपणे लावलेल्या बोर्डावरून अनेक वेळेस वाद झाले म्हणून हे बोर्ड लावण्यासंदर्भात काही नियम व अटी घालून दिलेल्या आहेत. त्या तरतुदीप्रमाणे कोपरगाव शहरात कुठल्याही प्रकारचे बोर्ड लागलेले जात नाही. आपण बघतो प्रत्येकाला असं वाटतं की आपण आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रसिद्धी केली पाहिजे, पण हे शहर स्वच्छ ठेवण्याकरता, चांगलं ठेवण्याकरता आणि आपण बघत असतो की वि विविध कारणाने काही फ्लेक्सवरून अनेकदा वादही झालेले आहेत. पण जर त्या संदर्भात आपल्या कोर्टातही काही गुन्हे दाखल झालेले आहेत. मग जर अशा प्रकारे जर वातावरण कलुषित होत असेल तर माझी नगरपालिकेला विनंती राहील की आपण एकतीस मार्चच्या अगोदर घरोघरी जाऊन वसुली करता, घरपट्टीच्या वसुली करता आपण मोहीम राबवली जाते. पण शहरात विविध संघटनांच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं शेकडो बोर्ड लावले जातात. जर आ अनधिकृत जर एखादी टपरी असेल तर ती काढण्याकरता मोठी मोहीम राबवली गेली. मात्र ह्या अनधिकृत फ्लेक्सबाबत अद्यापर्यंत नगरपालिकेने कुठली भूमिका घेतली नाही. या संदर्भात कोपरगाव शहरातील विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी आंदोलनं केली. नगरपालिकेकडे बेकायदेशीर फ्लेक्सबाबत किंवा पोलीस स्टेशनमध्ये ह्या लोकांवर गुन्हे दाखल अशी मागणी केली. मग माझा पुन्हा एकदा प्रश्न पडतो एक सर्वसामान्य नागरिक म्हणून, नगरपालिका अशा प्रकारे ह्या बेकायदेशीर लावलेल्या फ्लेक्सवर काही कारवाई करणार आहे का? किंवा त्या फ्लेक्सवर जर बघितलं तर कुठेही नगरपालिकेची परवानगी असल्याबाबतची पावती तिचा जो उल्लेख केला जायचा तो नाही आहे. मग याच्यातून आपल्याला काय निष्पन्न होतं? माझी कुठल्या संघटना, पक्ष किंवा पार्टी यांच्या बोर्ड संदर्भात यांच्या विरोधात माझी माझी कुठली भूमिका नाही. माझी भूमिका नगरपालिकेला रास्त आहे. ज्या ठिकाणी आपण बेकायदेशीर बोर्ड लावले त्याची पाहणी करणार का? आणि ह्या बेकायदेशीर बो बोर्ड लावणाऱ्यावर कुठल्याही प्रकारची मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कारवाई होणार का? नसर होणार तर आम्हालाही मग वेगळ्या पद्धतीने आंदोलनाच्या माध्यमातून नगरपालिकेला हा जाब विचारावा लागेल की सर्वसामान्य माणसाने जर एखादा बोर्ड लावला असेल तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करता, मग ह्या विविध ठिकाणी लावलेल्या बोर्डवर आपण काय कारवाई करणार?